इंचगाव येथून दोन जर्सी गायींची अज्ञात चोरट्याकडून चोरी, कामती पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी धोंडप्पा महादेव हनसुरे, वय वर्षे 56, राहणार इंचगाव, तालुका मोहोळ यांनी मोहोळ पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार 30,000 रुपये किमतीची एक 6 वर्षे वयाची काळ्या पांढऱ्या रंगाची बारीक शिंगे असलेली जर्सी गाय आणि 25,000 रुपये किमतीची एक 5 वर्षे वयाची काळ्या पांढऱ्या रंगाची शिंगे नसलेली जर्सी गाय अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. ही चोरी दिनांक 17 मार्च 2024 रोजीच्या रात्री 11:30 वाजल्यापासून ते दिनांक 18 मार्च 2024 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान मोहोळ तालुक्यातील इंचगाव शिवारातील भुजंगा मुकिंद लामतुरे यांची शेती गट नंबर 83/1 मधील शेतातील जनावरांच्या गोठ्यातून चोरून नेली आहे. म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध कामती पोलिसात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मोहोळ पोलीस करीत असल्याची माहिती रविवारी ग्रामीण पोलीस दलाकडून प्रेसनोटच्या माध्यमातून देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.